भारतीय रेल्वेनं बहुतांश लोक प्रवास करतात. ट्रेनचं तिकीट हे सर्वच श्रेणीतील लोकांच्या खिशाला परवडणारं असल्यामुळे बहुतांश लोक यानं प्रवास करतात. शिवाय भारतीय रेल्वेचं नेटवर्क संपूर्ण भारतात पसरलंय, त्यामुळे देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाता येतं. पण त्या रेल्वे संबंधित एक अशी बातमी समोर आली आहे की त्याबद्दल ऐकून प्रत्येकाला धक्का बसलाय. ट्रेनच्या एका डब्यातील टॉयलेटमधून एक विचित्र आवाज येत होता. त्यासाठी जेव्हा RPF जवानानं दरवाजा तोडला तेव्हा आत जे दिसलं ते पाहून सर्वांना मोठा धक्का बसला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नक्की काय आणि कसं घडलं? ट्रेन गोरखपूरहून निघाली होती. RPF जवान नेहमीप्रमाणे गस्त घालत होते. रात्र असल्यानं प्रत्येक ट्रेनच्या बोगीतून फिरत होते. तेव्हा एका डब्यातून दुसऱ्या डब्यात जाताना जवान एका शौचालयाजवळून जात होते. तेव्हा त्यांना विचित्र आवाज ऐकू आला. मग त्यांच्या लक्षात आले की हा आवाज टॉयलेटमधून येत होता. या आवाजाचा संशय आल्यानं त्यांनी शौचालयाचा दरवाजा ठोठावला, मात्र तो कुणी उघडला नाही ना कुणी आतून आवाज दिला. त्यानंतर जवानांनी हा दरवाजा उघडण्याचं ठरवलं. त्यांनी मोठ्या कष्टानं दरवाजा उघडला आणि आत जे दिसलं ते पाहून सगळ्यांना धक्का बसला. RPF आणि रेल्वे अधिकाऱ्यांना ही माहिती देण्यात आली. घटनास्थळी उपस्थित अधिकाऱ्यांनी आवश्यक त्या उपाययोजना केल्या. पळून गेलेल्या किंवा अपहरण झालेल्या मुलांना वाचवण्यासाठी भारतीय रेल्वे ऑपरेशन नन्हे फरिश्ते राबवत आहे. या अंतर्गत RPF स्थानकांमधून जाणाऱ्या स्थानकांची आणि गाड्यांची तपासणी करते आणि आढळून आलेल्या बालकांना जिल्हा बाल कल्याण समितीकडे सोपवते. ईशान्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी पंकज कुमार सिंह यांनी सांगितले की रेल्वे संरक्षण दलानं एप्रिल ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अनुक्रमे ईशान्य रेल्वेवरील स्थानक आणि गाड्यांवरील संकटात सापडलेल्या 644 मुलांची सुटका केली. 2 मुलं शौचालयात बंद होती. RPF जवान झोनमधून निघालेल्या ट्रेनची तपासणी करत असताना त्यांना टॉयलेटमधून मुलांच्या रडण्याचा आवाज आला. त्यांच्या आत ही 2 मुलं होती, दोघेही रडत होती. चौकशीत ते त्यांच्या कुटुंबाबाबत फार काही सांगू शकले नाही. त्यांना कुणीतरी आणलं एवढंच ते सांगू शकत होते. 433 मुले आणि 211 मुलींची सुटका ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत 2023 ते 24 मध्ये ईशान्य रेल्वेमध्ये 368 मुलांची सुटका करण्यात आली. त्याचप्रमाणे 2024 ते 2025 मध्ये ऑक्टोबर 2024 पर्यंत 433 मुलं आणि 211 मुलींसह एकूण 644 मुलांची सुटका करण्यात आली आहे, ज्यात पळून गेलेली, बेपत्ता, विभक्त, निराधार, अपहरण, मानसिक अस्वस्थता आणि बेघर मुलांचा समावेश आहे. ईशान्य रेल्वेच्या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावर चाइल्ड हेल्प डेस्क उपलब्ध आहेत.